गरीब रहा, उपाशी रहा, परंतु शिक्षण घ्या. शिक्षण हाच प्रगतीचा मार्ग आहे. आश्रमशाळेत शिक्षण घेतो म्हणून मनात कोणताही न्यूनगंड बाळगू नका. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला विचार अंमलात आणून परिस्थिती व अडचणीवर मात करून जीवनात यशस्वी व्हा, असे आवाहन निलंगा येथील अतिरिक्त व जिल्हा सत्र न्यायाधीश एस टी भालेराव यांनी केले. निलंगा येथील वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळा व प्रतिभाताई पवार माध्यमिक आश्रमशाळेत तालुका विधी सेवा समिती व विधिज्ञ मंडळ निलंगा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कायदेविषयक शैक्षणिक शिबिरात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश एस टी भालेराव हे होते. प्रमुख अतिथी म्हणून ॲडव्होकेट नारायण सोमवंशी, सरकारी वकील advocate Kapil Pandharikar, advocate H V Almale, advocate D B Solunke, न्यायालयीन कर्मचारी सुजित चांदोरीकर, महेश पुजारी, संस्था अध्यक्ष विलास माने, मुख्याध्यापिका एस टी पंडित, मुख्याध्यापक व्ही एम गणेशवाडे आदी उपस्थित होते. यावेळी advocate Narayan Somvanshi, advocate Kapil Pandharikar, advocate Almale यांनी शाळा व विद्यार्थ्यांशी निगडीत विविध कायद्यांची माहिती दिली. तसेच भावी नागरिक म्हणून संविधानाच्या मूल्यांची जोपासना करून सामाजिक व विधायक उपक्रमात आपले योगदान द्यावे असे सांगितले. कार्यक्रमाची सुरुवात बी एम गायकवाड यांच्या स्वागत गीताने करण्यात आली. संस्थाध्यक्ष विलास माने यांनी प्रास्ताविक करताना शाळेच्या आश्रमशाळेचा लेखाजोखा मांडला. सूत्रसंचालन श्रीशैल बिराजदार यांनी केले तर आभार अजय पाटील यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.